मोदींबद्दल गैरसमज पसरवले जात आहेत, ajitpawar विरोधकांवर बरसले. देशाचं संविधान बदलण्याचा डाव असल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्याने केला जातोय. त्याला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते ajitpawar यांनी सडेतोड उत्तर दिलंय. विरोधकांकडून संविधान बदलण्याचा खोटा प्रचार सुरू आहे. सन दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्येही तसंच केलं, आता दोन हजार चोवीस मध्येही ते तसंच वागत आहेत. लोकांची दिशाभूल सुरू असून विरोधक मोदींबद्दल गैरसमज पसरवत आहेत, असा आरोप ajitpawar यांनी केला. ते कोल्हापूर येथील महायुतीच्या सभेत बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारानं जोर धरलाय. भाजप पुन्हा सत्तेत आला तर संविधान बदलण्यात येईल, असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. मोदींच्या हाती पुन्हा सत्ता देऊ नये, असं आवाहन विरोधकांकडून केलं जात आहे. विरोधकांकडून सुरू असलेल्या टीकेच्या जोडीला तेवढाच तोडीस तोड उत्तर खुद पंतप्रधान मोदींनी अनेकदा दिलं. इंडिया आघाडीवर तुकडे तुकडे गँग आहे, देशात फूट पाडण्याचं काम इंडिया आघाडीकडून केलं जात आहे, असा हल्लाबोल पंतप्रधान मोदी यांनी यवतमाळमधील सभेत बोलताना केला होता. विरोधकांच्या संविधानबद्दलच्या आरोपाला उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी चोख प्रत्युत्तर दिलं आहे. मोदींबद्दल गैरसमज पसरवले जात आहेत, लोकांची दिशाभूल सुरू आहे. मोदींबद्दल गैरसमज पसरवले जात आहेत, या खोट्या प्रचाराला बळी पडू नका, असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं.
तुम्ही जर पाहिलं तर देश पातळीवर आपल्याला सगळ्यांना जर कामकाज करायचं म्हटलं तर कोणत्या कारणाकरता विरोधक मोदी साहेबांच्यावर टीका करतात ते जर पाहिलं तर कारण नसताना निवडणुका जवळ आल्या की म्हणायचं मोदी साहेब बहुमताच्या जोरावर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान बदलणार. दादांत खोट्या प्रकारचा प्रचार त्यांचा आहे. दोन हजार चौदालाही तसंच केलं, दोन हजार एकोणीसलाही तसंच केलं, दोन हजार चोवीसलाही तसंच आहे. पुन्हा सांगायचं बहुमत त्यांना मिळालं की हे घटना बदलणार. मित्रांनो, हे पण ह्याच्यात तसभर देखील तथ्य नाहीये. मी माझ्या कोल्हापूरवासियांना जरूर जरूर सांगेन की देशाचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू झाल्यापासून आता नरेंद्र मोदी साहेबांच्या पर्यंत अनेक पंतप्रधान झाले. इंदिराजी झाले, राजीवजी झाले, अटल बिहारी वाजपेयी झाले, मनमोहन सिंगजी झाले, बरेच पंतप्रधान, लालबहादूर शास्त्री झाले. परंतु या सगळ्यांच्या काळामध्ये घटनेमध्ये अमेंडमेंट एकशे सहा वेळाला झालेली. त्यावेळेस तुम्हाला कळलं नाही, त्यावेळेस या विरोधकांना दिसलं नाही, परंतु निव्वळ लोकांची दिशाभूल, लोक मोदी साहेबांच्या पासून बाजूला कशी जातील अशा प्रकारचा केविलवाणा प्रयत्न या सगळ्या विरोधकांचा चाललेला आहे. मित्रांनो, इथपर्यंतच नाही तर त्याच्यामध्ये असाही काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला जातो की ही भारत देशाची लोकशाहीमधली शेवटची निवडणूक आहे.
आता मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान झाले की देशात निवडणुकाच होणार नाही, हे वाटेल तशा पद्धतीचे आरोप करतात. माझी तुम्हाला सगळ्यांना कार्यकर्त्यांना विनंती आहे, माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, बाबांनो या खोट्या नाट्या प्रचाराला अजिबात बळी पडू नका. आज एकमेव माझ्या भारताचा सर्वांगीण विकास अशा प्रकारचा एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून मोदी साहेब पुढे चाललेले आहेत आणि त्यांना साथ देण्याचं काम उद्याच्या काळामध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामधनं संजय मंडलिक हे धनुष्यबाण ही खूण घेऊन त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभे आहेत आणि धैर्यशील माने हे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.